आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
बीड लोकसभा उमेदवार preetam munde यांच्या उमेदवारी अर्जावर विरोधकांनी आक्षेप घेतलाय. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या नावाचा वापर करून राजकीय फायदा करत असल्याचा आरोपही केलाय. बीड लोकसभेच्या भाजपच्या उमेदवार डॉक्टर preetam munde यांच्या उमेदवारी अर्जावर विरोधकांनी आक्षेप घेतलाय. preetam munde यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या नावाचा निवडणुकीसाठी वापर केल्याचा आरोप बीडमधील शेतकरी संघटनेकडून उमेदवार असलेले कालिदास आपटे यांनी केलाय. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या नावाचा वापर करत मतदारांना भावनिक करून राजकीय फायदा करत असल्याची टीकाही करण्यात आली. प्रीतम गोपीनाथ मुंडे या नावाने बीड जिल्ह्यातील नात्रा येथे मतदान यादीत नाव आहे, तर मुंबई येथील वरळीमध्ये प्रीतम गौरव खाडे या नावाने त्यांचं मतदार यादीत नाव असल्याची टीकाही कालिदास यांच्याकडून करण्यात आली. त्याचबरोबर मुंबई वरळी येथील प्लॉट एक हजार दोनशे एक स्थावर मालमत्तेची माहिती preetam munde यांनी लपवली असल्याचा आरोपही करण्यात आला. preetam munde यांच्याकडे वेगवेगळ्या नावाने दोन आयकर विभागाचे ओळखपत्र आहे असंही कालिदास यांनी म्हटलं आहे. preetam munde या वैद्यनाथ बँकेच्या संचालक मंडळात सहभागी आहेत. त्यांनी गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याची माहिती लपवली, त्यामुळे त्यांचा अर्ज बाद करण्याची मागणी कालिदास यांच्याकडून करण्यात आली आहे.
काय सांगाल तुम्ही, आज preetam mundeंच्या अ, याच्यावरती आक्षेप घेतलेला आहे, काय आक्षेप आहे नेमका? आणि
प्रीतम गोपीनाथ मुंडे या नावानं त्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि सगळे आर्थिक व्यवहार जे आहेत त्यांच्या कंपन्यांचे, त्या प्रीतम गौरव खाडे या नावानं त्यांचा डीन नंबर आहे, पॅन नंबर त्याच नावानं आहे आणि त्या अनुषंगानं त्यांनी ही मोठी चूक केलेली की मतदारसंघातील लोकांना भावनिकतेच्या सावटाखाली आणण्यासाठी गोपीनाथराव मुंडेंच्या नावाचा वापर करायचा आणि प्रत्यक्षामध्ये मात्र सगळे व्यवहार हे प्रीतम गौरव खाडे या नावानं करायचे, हा एक आक्षेप त्याच्यामध्ये घेतलेला आहे. वैद्यनाथ सहकारी बँकेच्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांच्या डेंटल कॉलेजला तिथून पैसे दिलेले आहेत, अनेक बेकायदेशीर कामं तिथं झालेले आहेत आणि त्यासंबंधीचे गुन्हे हे पोलिसांमध्ये दाखल केलेले असताना सुद्धा त्यांनी त्यांच्या शपथपत्रामध्ये त्याचा कुठेही उल्लेख केलेला नाही. त्याचबरोबर प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये मुंबईचे जे काही सागर बिल्डिंगमध्ये सरपोच खानवाला मार्ग तिथं जो काही त्यांनी फ्लॅट खरेदी खरेदी केलेला आहे वरळीला, त्या फ्लॅटचे गेल्या वर्षी गेल्या शपथपत्रामध्ये जो फ्लॅट दाखवला त्याचे क्षेत्रफळ, त्याचे बाकीचे जे काही बांधणीचं क्षेत्र आहे याच्याऐवजी आता चुकी दुसरंच फ्लॅट नंबर दाखवला आणि क्षेत्र दाखवलं आहे. हे दोन्ही फ्लॅट एकाच वेळी घेतले होते, तर त्यांनी गेल्या वेळी हा एक फ्लॅट का लपवून ठेवला?
प्री प्रीतम मुंडेंवरती अ, जो गुन्हा दाखल आहे तो कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे?
अशा पद्धतीचे
ते आपली माहिती.
परळी शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे.
बरं.
मुंबई इन्कम टॅक्सच्या लोकांनी गुन्हा दाखल केलेला आहे.
बरं.
नोटाबंदीच्या काळामध्ये जे दहा कोटी दहा लाख रुपये ते पकडले गेले त्याच्यामध्ये ते आरोपी आणि तो गुन्हा त्यांनी मुंबई पोलिसातला त्यांनी ह्यांच्याकडं आपल्या आयकर विभागानं जो गुन्हा दाखल केलेला आहे तो त्यांनी शपथपत्रापासून लपवलेला आहे.
हां. हं.
तुमची काय मागणी?
त्यांचा फॉर्म रद्द झाला पाहिजे. पीपल्स रिप्रेझेंटेशन ॲक्टनुसार कलम अठरानुसार हा फॉर्म रद्द झाला पाहिजे. सुप्रीम कोर्टाने ह्याच्यामध्ये निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयानुसार प्रीतम मुंडेंचा फॉर्म रद्द झाला पाहिजे. आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा आत्तापर्यंतचा अनुभव बघता निवडणूक निर्णय अधिकारी या संबंधीचा निर्णय करतील अशी मला खात्री आहे.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.